उपविभाग प्रमुख धीरज शेळके यांच्या वतीनं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पन्नास फुटांचा हार घालून स्वागत करण्यात आले. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असतानाच नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन झाले. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे ठाकरेंच्या नाशिक दौऱ्याला नागरिक उपस्थित नसतील असा टोला भाजप नेते लगावत होते. मात्र ठाकरेंच्या स्वागतासाठी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली. सातपूर शहरामध्ये आगमन झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सातपूर येथील डेमोक्रेसी रिसॉर्ट येथे पक्षाचं राज्यव्यापी अधिवेशन सुरू होतं. यावेळी शिवसेना उपविभाग प्रमुख धीरज शेळके यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांकडून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं पन्नास फुटांचा हार घालून स्वागत झालं. यावेळी उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांची सातपूर पपया नर्सरी येथे गर्दी होती. सातपूर शहरात त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर फ्लेक्स लावण्यात आले होते. उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने लोकही जमले होते. ठाकरे यांनी गाडीतून हात हलवून आणि जय महाराष्ट्र म्हणत स्वागत केलं. ठाकरे यांच्या समवेत शंभरहून अधिक वाहने होती. ताफ्यामुळे सातपूर शहरात मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळाली. उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी यावेळी उपमहानगर प्रमुख देवा जाधव, माजी नगरसेवक मधुकर जाधव, सातपूर उपविभाग प्रमुख धीरजभाऊ शेळके, हेमलता कांडेकर, गोकुळ नागरे, इंद्रभान सांगळे, चेतन खैरनार, प्रकाश खैरनार, राहुल साळुंके, राजू पाटील त्याचबरोबर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.